वर बोलणार आहोत जिथे अनेक जण पोहोचतात, म्हणजे सुरक्षित नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय.
हो, हा खूप मोठा निर्णय असतो खरं तर. आपल्याकडे नोकरीतून उद्योजकतेकडे स्वप्नांचा प्रवास यावर आधारित काही विचार आहेत. सुरुवात करूया त्या क्षणापासून जेव्हा नोकरीतल्या मर्यादा जाणवतात. बरोबर.
आणि वाटतं की आपलं काहीतरी वेगळं करायचं राहून जातंय, स्वतःचं काहीतरी उभं करण्याची इच्छा ती खूप तीव्र होते.
अगदी. ही भावना खूप सामान्य आहे. म्हणजे बघा, नियमित नोकरी, पगार, एक सुरक्षितता असतेच.
हो ना?
पण मग काय होतं, अनेकदा तुमची सर्जनशीलता किंवा पूर्ण क्षमतेने काम करण्याची इच्छा यावर कुठेतरी मर्यादा येतात.
हां.
आणि ही जी मर्यादेची जाणीव आहे ना, ती बदलाची पहिली पायरी असू शकते असं स्त्रोत म्हणतो.
अच्छा.
पण गंमत म्हणजे अनेक जण फक्त विचार करतात, प्रत्यक्ष पाऊल उचलणारे थोडे कमी असतात.
आणि ते पाऊल उचलणं सोपं नसतं, नाही का? स्त्रोतामध्ये याला काय म्हटलंय? सुरक्षिततेच्या कडेवरून झेप घेणं.
करतो की विचारपूर्वक धोका पत्करणं, म्हणजे ज्याला आपण कॅल्क्युलेटेड रिस्क म्हणतो, ते महत्वाचं आहे.
ओके.
आणि यात काही छान उदाहरणं पण दिली आहेत. म्हणजे कुणीतरी चहा विकायला सुरुवात केली.
चहा? अच्छा.
हो, आणि त्यातून एक ब्रँड उभा केला किंवा घरातूनच सुक्या मेव्याचा ई कॉमर्स व्यवसाय सुरू केला, सुरुवातीला फक्त सोशल मीडिया वापरून.
अरे वा.
हे काय दाखवतं की सुरुवात अगदी छोट्या प्रमाणावरच, आपल्याकडे जे आहे त्यातूनही होऊ शकते.
ही उदाहरणं खरंच प्रेरणा देतात. पण सुरुवातीचा काळ तो कसा असतो? स्त्रोतात म्हटले, प्रत्येक सुरुवात ही संकोचात आणि शंकेत होते. मनात भीती असतेच.
हो हो नक्कीच.
जमेल की नाही, लोक काय म्हणतील, यावर मात कशी करायची? आणि मग तो पहिला ग्राहक किंवा कामाची पहिली पोचपावती, तो क्षण कसा असतो?
बरोबर. हा खूप महत्वाचा टप्पा आहे. स्त्रोत सांगतो की या सुरुवातीच्या शंका दूर करण्यासाठी ना कृती करणं महत्वाचं आहे. छोटा का होईना, पण पहिला टप्पा गाठणं.
अच्छा.
आणि जेव्हा ते पहिलं यश मिळतं, मग तो पहिला ग्राहक असो किंवा पहिली ऑर्डर, तेव्हा जो आत्मविश्वास वाढतो ना, तो खूप महत्वाचा असतो.
हो, तोच पुढे ढकलतो. अर्थात प्रवास सोपा नसतो, चढउतार येतात, चुका होतात, पण स्त्रोत म्हणतो निश्चय महत्वाचा, हार नाही मानायची.
हार नाही मानायची, हे महत्वाचं आहे. आणि तो इंजिनियरचा अनुभव, ज्याने आठ वर्षांची नोकरी सोडली आणि फूड स्टार्टअप सुरू केलं.
हो.
त्यांना असं वाटलं म्हणे की कधीच एवढं जिवंत वाटलं नव्हतं. काय असेल यामागे? स्वतःचं काम करण्याचा आनंद.
अगदी.
स्त्रोत सांगतो की यामागे अनेक कारणं होती. एक तर स्वतःचे निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य.
हो.
दुसरं म्हणजे थेट ग्राहकांशी संपर्क, त्यांचा प्रतिसाद लगेच मिळतो आणि रोज नवीन आव्हानं.
म्हणजे कामावर पूर्ण नियंत्रण.
बरोबर. आणि हे फक्त पैसे कमवण्यापुरतं मर्यादित नाहीये. यात एक वेगळ्या प्रकारचं समाधान आहे. स्रोत त्याला आत्मिक समाधान म्हणतो.
आत्मिक समाधान म्हणजे स्वतःच्या कल्पनेला आकार देण्याचा आनंद.
परफेक्ट. स्वतःच्या नियमांनुसार काम करण्याचा, काहीतरी आपलं असं निर्माण करण्याचा आनंद.
तर ज्यांच्या मनात आपलं काहीतरी सुरू करायचंय हा विचार सतत येतोय, त्यांच्यासाठी या माहितीतून एक स्पष्ट संदेश आहे. विचार करा, नियोजन करा, पण धाडस करा, सुरुवात करा.
हो, कारण तुमचं स्वप्न तुमचंच आहे. ते पूर्ण करण्याची जबाबदारी तुमचीच आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार नक्की करावा. ही जी व्यवसाय सुरू करायची इच्छा आहे, ती फक्त सध्याच्या नोकरीतल्या त्रासातून किंवा कंटाळ्यातून आली आहे की खरंच आतून काहीतरी नवीन, काहीतरी स्वतःचं निर्माण करण्याची ओढ आहे?
हां, हा महत्वाचा प्रश्न आहे.
याचं उत्तर जर प्रामाणिकपणे शोधलं ना, तर पुढची दिशा ठरवणं सोपं जाईल. तुमचा पुढचा प्रवास अधिक स्पष्ट होईल.